करिअर यशासाठी योग्य कॉलेजची निवड, उत्तम सुरुवात हेच अर्ध यश. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत. आपल्या करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी योग्य कॉलेजची निवड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही निवडलेला अभ्यासक्रम अर्थात कोर्स कोणताही असो, तो शिकण्यासाठी उत्तम कॉलेज निवडणं हे तुमच्या यशाचं अर्ध रहस्य आहे. "Well begun is half done" या उक्तीनुसार यशाची प्रक्रिया तुम्ही ध्येय निश्चित केल्याच्या क्षणापासूनच सुरू होते. यशस्वी होण्यासाठी तुमच्या मनात यशस्वी होण्याची इच्छा ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. ही प्रबळ इच्छाशक्तीच तुम्हाला आव्हानांवर मात करण्यासाठी आणि ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरणा देते. जेव्हा तुम्ही कॉलेज निवडता, तेव्हा केवळ अभ्यासक्रमाचा विचार न करता त्या संस्थेची प्रतिष्ठा, उपलब्ध सोयीसुविधा, प्राध्यापकांची गुणवत्ता आणि प्लेसमेंट रेकॉर्ड या सगळ्या गोष्टींचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. हे घटक तुमच्या शिक्षणाच्या गुणवत्तेवर आणि भविष्यातील संधीवर थेट परिणाम करतात. यशाचं मापदंड ठरवण्यासाठी काही निकष निश्चित केलेले आहेत आणि कॉलेजची निवड करताना ते विचारात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॉलेजचा अभ्यासक्रम, अध्यापन पद्धती, प्राध्यापकांचा अनुभव आणि त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी ही तपासणं अत्यंत गरजेचं आहे. उत्तम शैक्षणिक गुणवत्ता तुम्हाला विषयाचे सखोल ज्ञान देण्यास मदत करते. अद्ययावत प्रयोगशाळा, ग्रंथालय, डिजिटल संसाधनं आणि इतर शैक्षणिक सुविधा कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत का, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. चांगल्या पायाभूत सुविधांमुळं विद्यार्थ्यांना प्रभावीपणे शिकता येतं. कॉलेजचा प्लेसमेंट रेकॉर्ड कसा आहे? विद्यार्थ्यांना चांगल्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी मिळतात का, याच्याबद्दल माहिती करून घ्या. चांगला प्लेसमेंट रेकॉर्ड तुमच्या भविष्यातील करिअरसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कॉलेजमध्ये संशोधनाला प्रोत्साहन दिलं जातं का? विद्यार्थ्यांना नवीन कल्पनांवर काम करण्याची संधी मिळते का? संशोधन आणि नवोपक्रम संधीमुळे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला आणि विश्लेषणात्मक कौशल्यांना चालना मिळते. कॉलेजचं एकूणच शैक्षणिक आणि सामाजिक वातावरण कसं आहे? ते विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आणि वाढण्यासाठी पूरक आहे का? सकारात्मक वातावरणामुळे विद्यार्थी अधिक चांगल्या प्रकारे शिकू शकतात. कॉलेजमध्ये अभ्यासक्रमाव्यतिरिक्त इतर कोणत्या संधी उपलब्ध आहेत, जसं की क्लब, स्पर्धा किंवा सामाजिक उपक्रम? यामुळं व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळते आणि विद्यार्थ्यांना विविध कौशल्यांचा अनुभव घेता येतो. कॉलेजची भूमिका काय आहे? तर उत्तम कॉलेज केवळ पुस्तकी ज्ञान देत नाही, तर विद्यार्थ्यांना व्यावसायिक कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता, गंभीर विचार आणि टीम वर्क शिकवतं. हे सर्व गुण त्यांना भविष्यात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असतात. चांगले कॉलेज तुम्हाला योग्य मार्गदर्शन, प्रेरणा आणि संधी मिळवून देतं, ज्यामुळं तुमचे ध्येय गाठणं सोपं होतं.
अशा प्रकारे कॉलेज केवळ शिक्षणाचं केंद्र नसून ते तुमच्या भविष्यातील यशस्वी वाटचालीसाठी एक भक्कम असा पाया तयार करतं. थोडक्यात, तुमच्या करिअरची यशस्वी सुरुवात करण्यासाठी योग्य कॉलेजची निवड करणं एक महत्त्वाचं पाऊल आहे. तुमच्या यशाची इच्छा प्रबळ ठेवा आणि योग्य कॉलेज निवडून तुमच्या यशाचा पाया मजबूत करा.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.